बॉम्ब बनवण्यासाठी कोणत्या फळाचा वापर केला जातो? लिंबू, पेरू, बदाम, फणस. जर कोणाला येत असेल याचे उत्तर तर टाईप करू शकता कमेंटमध्ये. तर या प्रश्नाचे उत्तर आहे बदाम. पुढचा प्रश्न, माणसाचे डोके किती वर्षानंतर कमजोर व्हायला लागते? 20 वर्ष, 50 वर्ष, 30 वर्ष, 40 वर्ष. तर येत असेल कोणाला उत्तर तर टाईप करा कमेंटमध्ये. तर या प्रश्नाचे उत्तर आहे 40 वर्ष. सफेद साप कोणत्या देशात बघायला मिळतात? Bharat, Australia, New Zealand, Japan. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात वजन वाढवणे गुन्हा आहे? रूस, जर्मनी, भारत, जपान. तर कोणाला उत्तर येत असेल तर टाईप करा कमेंटमध्ये. तर या प्रश्नाचे उत्तर आहे जपान. पुढचा प्रश्न, कोणती वस्तू गरम केल्यावर जमून जाते? दूध, चांदी, लोहा, अंडा. तर कोणाला उत्तर येत असेल तर टाईप करा कमेंटमध्ये. तर या प्रश्नाचे उत्तर आहे अंडा. कोणत्या भारतीय बँकेची सर्वात जास्त शाखा आहेत? State Bank, Union Bank, Reserve Bank, Punjab Bank. तर या प्रश्नाचे उत्तर आहे रिझर्व्ह बँक. पुढचा प्रश्न, कोणत्या देशातील लोक दगडाची चपाती खातात? Britain, Pakistan, New Zealand, Congo. तर याचे उत्तर आहे पाकिस्तान. पुढचा प्रश्न, कोणते फूल 36 वर्षातून एकदाच फुलते? जास्वंदी, नागपुष्प, गुलाब, चमेली.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे नागपुष्प. गौतम बुद्धांना कोणत्या झाडाखाली ज्ञान प्राप्त झाले होते? पेरू, आंबा, पिंपळ, पपई. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पिंपळ. पुढचा प्रश्न, सौरमंडळात कोणत्या ग्रहाला निळा ग्रह या नावाने ओळखला जातो? रवी, बुध, शनी, पृथ्वी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पृथ्वी. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात मोबाईल लांब फेकण्याला खेळ मानले जाते? Bharat, Japan, Germany, Finland. तर या प्रश्नाचे उत्तर आहे फिनलँड. कोणता झाड सर्वात जास्त ऑक्सिजन देतो? लिंबू, फणस, पिंपळ, तुळस. तर बघूया त्या प्रश्नाचे उत्तर. तर उत्तर आहे पिंपळ. पुढचा प्रश्न, कोणत्या जीवाला कोरोना व्हायरस कधीच होत नाही? उंदीर, हत्ती, बकरी, साप. तर या प्रश्नाचे उत्तर आहे उंदीर. इंग्रजांनी भारतावर किती वर्ष राज्य केले? 200 वर्ष, 100 वर्ष, 300 वर्ष, 500 वर्ष. तर या प्रश्नाचे उत्तर आहे 100 वर्ष. भारतात सर्वात मोठी नदी कोणती आहे? कृष्णा नदी, भीमा नदी, गोदावरी नदी, ब्रह्मपुत्र नदी. कोणाला उत्तर येत असेल तर टाईप करू शकता कमेंटमध्ये.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे ब्रह्मपुत्रा नदी. पुढचा प्रश्न, रोज दूध चपाती खाल्ल्याने काय होते? हाडे मजबूत होतात, उंची वाढते, ताकद वाढते, वजन वाढते. तर या प्रश्नाचे उत्तर आहे वजन वाढते. कोणत्या पक्षाला रात्रीचे अजिबात दिसत नाही? हंस, मोर, कोंबडा, पोपट. तर या प्रश्नाचे उत्तर आहे कोंबडा. कोणत्या जीवाची संख्या भारतात जास्त आहे? साप, मासे, उंदीर, माकड. तर बघूया त्या प्रश्नाचे उत्तर. तर उत्तर आहे मित्रांनो मासे. चिंच खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? शुगर, कॅन्सर, डोकेदुखी, हार्ट अटॅक. तर या प्रश्नाचे उत्तर आहे हार्ट अटॅक. कथकली कोणत्या राज्याचा प्रसिद्ध नृत्य आहे? सिक्कीम, बिहार, उडीसा, केरळ. तर या प्रश्नाचे उत्तर आहे, याचे उत्तर मित्रांनो तुम्हाला कमेंटमध्ये टाईप करायचं आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.